मैत्रिणींनो नमस्कार आणि सुप्रभात. चला मग स्टार्ट करूया आजचा एपिसोड gharoghari matichya chuli. Sarang त्याच्या रूममध्ये खाऊचं बास्केट घेऊन येतो आणि ऐश्वर्या विचारते, आणलं तुम्ही सगळं? वाव, कैरी, चॉकलेट, लिमलेटच्या गोळ्या, बोरकूट, वाव. पण सारंग हे सगळं तुम्ही का आणलं? मालक आहात ना तुम्ही? मालकासारखं राहा ना जरा. गुलाब नाही आहे का घरामध्ये? थांबा जरा मी पाहते त्याच्याकडं. गुलाब जरा आगावच झाला आहे असं म्हणून ते गुलाबला हाक मारते आणि सारंग म्हणतो, राहू द्या राहू द्या, कशाला? सारंग म्हणतो, तुमची नाही का खास फरमाईश होती ना, म्हणून मलाच जावं लागणार, कशाला गुलाबला पाठवायचं? म्हणून स्वतः गेलो आणि स्वतः आणला. तर तुम्हाला काय हवं काय नको हे मलाच बघावं लागेल ना. त्याच्यावर ऐश्वर्या म्हणते, so sweet of you Sarang, किती काळजी करणार माझी. आणि सारंग म्हणतो, करावीच लागणार ऐश्वर्या. सारंग म्हणतो, तुम्ही ना हळूच असं माझ्या कानात सांगणार आणि मी डोळे मोठे करून विचारणार, कापऱ्या आवाजात विचारणार, खरंच? आणि तुम्ही लाजून म्हणाल हो. ऐश्वर्या थोडी हसते आणि म्हणते, काय काय चाललंय हे सगळं आणि काय सांगेल मी तुमच्या कानात? सारंग डोळ्याने बोलण्याचा प्रयत्न करते आणि ऐश्वर्या विचारते, काय? आणि सारंग म्हणतो, गोड बातमी, गुड न्यूज. ऐश्वर्या म्हणते, गोड बातमी? आणि तेवढ्यात आई येतात आणि आई म्हणतात, काय खरंच गोड बातमी आहे? सारंग आईला म्हणतो, हं, पाया पडतो हां. आणि ऐश्वर्याला म्हणतो आणि परत म्हणतो, तुम्ही नका वाकू, मीच वाकतो. ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट एक मिनिट, सारंग म्हणाले गुड न्यूज आहे, गोड बातमी आहे, आता तुम्ही पण म्हणताय, नेमकं काय चाललंय? आणि तिकडून लगेच आजी येते आणि आजीचं चालू असतं, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. सारंगचं आणि आजीचं हे चालू असतं. आई म्हणतात आजीला, आई तू जरा शांत हो बरं जरा, काय चाललं तुम्हा दोघांचं हे? आणि आजी म्हणते, गुंडी ग माझी गुंडी. आजी म्हणते, आता मी सगळ्या गावाला पेढे वाटणार, पण सगळ्यात आधी मी माझ्या गुंडीला पेढा देणार. आणि आजी ऐश्वर्याच्या तोंडात पेढा टाकते. ऐश्वर्या म्हणते, नको मी नंतर खाते, याच्यात शुगर आहे ना, मी डाएटवर आहे सध्या. मग हे काय चाललंय पेढे बिडे हे सगळं? आणि आई म्हणतात, काय म्हणजे, अगं तू आई होणार आहेस ना, आणि एवढी मोठी बातमी तू आमच्यापासून लपून ठेवलीस. ऐश्वर्या विचारते, तुम्हाला कोणी सांगितलं हे? आणि आई म्हणतात, मला तर आईने सांगितलं. आणि आजी म्हणते, मला आमच्या गुंडूने सांगितलं. सारंग म्हणतो, सॉरी ऐश्वर्या, माझ्याच्यानं राहवलंच गेलं नाही, तुम्ही नाही का मला आणायला सांगितलं कैऱ्या, चिंचा, चॉकलेट, बोरकूट. आणि ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला कोणी सांगितलं हे? हे तर सगळं मी. ती बोलत बोलतच गप्प होते आणि विषय बदलते आणि परत विचारते, हे तुम्हाला कोणी सांगितलं? आणि सारंग म्हणतो, तुम्हीच नाही का म्हणलात हे सगळं घेऊन या म्हणून, आणि मी 2 वेळाला विचारलं कोणाला हवं, तुम्हीच म्हणाल मला हवे मला हवे, तुम्हाला खावंसं वाटत होतं ना, आणि तुम्हीच म्हणालात ना लवकर आणा. आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, हो सारंग.
ऐश्वर्या म्हणते, अशी कैरी खावीशी वाटत नाही का? कैरी खाणं आणि ह्या बातमीचा काहीही संबंध नाही. आणि ऐश्वर्या आजीवर चिडते आणि म्हणते, काय आजी तुम्ही, तुमचं काय करायचं, कमाल आहे हां तुमची. आणि सारंग म्हणतो, अहो ऐश्वर्या, मी आपलं बाळ, तुम्ही आई, मी बाबा, असं काही नाही आहे का? आणि आई आजीला म्हणतात, अगं आई जरा बोलायच्या आधी खात्री करून घेत जा ना. तुम्ही दोघं जरा बाहेर जा बरं, जा बघू. आणि आजी ऐश्वर्याला विचारते, खरंच नाही आहे? आणि ऐश्वर्या म्हणते, खरंच नाही आजी. आजी सारंगला म्हणते, नाही आहे म्हणते. आणि परत ऐश्वर्याला विचारते, खरंच नाही आहे? आणि परत ऐश्वर्या म्हणते, नाही आजी. आई ऐश्वर्याला विचारते, खरंच नाही आहे ना तसं काही? आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, नाही आई. आणि आई म्हणते, तुला तसं काही वाटलं ना तर सांग मला बरं का. ऐश्वर्या म्हणते, तसं काही नाही आहे आणि तसं काही असेल ना तर नक्की मी सांगेल तुम्हाला, पण आता सध्या तसं काही नाही आहे. आणि आई बोलून जाते, म्हणते नाही आहे ते बरंच आहे. आणि ऐश्वर्या म्हणते, काय बरं आहे? आई म्हणते, हेच ना खरं काय ते कळलं ना? आणि ऐश्वर्या म्हणते, हां. आई म्हणते, मला जरा बाहेर जायचं होतं, हां आलीच मी. असं म्हणून आई रूमच्या बाहेर जाते. ऐश्वर्या स्वतःशीच म्हणते, मला कधी कधी असं वाटतच नाही की ह्या म्हाताऱ्यावर विश्वास ठेवायचा का नाही ते. आणि ह्या सारंगच्या आणि आजीच्या ह्याच्यामध्ये ना माझा खूप वेळ वाया गेला, जाऊ दे. ऐश्वर्या ते बास्केट हातात घेते आणि म्हणते, डिफेक्टिव्ह पीसनं सगळं आणलं आहे, आता मला लवकरच माझ्या कामाला लागावं लागेल. इकडे शरूच्या घरी ह्या दोघी पूजेसाठी जात असतात. शरू हातामध्ये ताट घेते आणि म्हणते, चला वहिनी. जानकी म्हणते, वंश काकूला नमस्कार करा. आणि शरू म्हणते, कशाला? जानकी म्हणते, चांगल्या कामासाठी बाहेर चाललोय ना आपण, मग मोठ्याला नमस्कार करायला नको? जानकी हातातलं ताट घेते आणि शरू तिच्या आईच्या पाया पडायला जाते. सासूबाई म्हणतात, राहू दे राहू दे, वहिनीनं सांगितले म्हणून पाया पडतेस, मनात नाही भाव आणि देवा मला पाव, राहू दे ही नाटकं. आणि त्यावर जानकी म्हणते, काकू चांगल्या कामासाठी कोणी बाहेर जातं तर वडीलधाऱ्यांनी आशीर्वाद द्यावा, हे काम आहे आपलं. जानकी म्हणते, तुम्ही जर वंशाला भरभरून आशीर्वाद दिला तर पूजा सफल झाली तर या घरात पाळणा हलेल, आणि हेच हवं आहे ना तुम्हाला, त्यामुळं तुम्ही त्यांना भरभरून आशीर्वाद द्या. आणि तिची सासू म्हणते, ठीक आहे देते आशीर्वाद. आणि ती खुणवते, ये माझ्या पाया पड म्हणून. शरू पाया पडते आणि सासूबाई म्हणतात, माझा आशीर्वाद सदैव हिच्या पाठीशी आहे. मालती काकू म्हणतात, हे लक्षात ठेवा, हे व्रत करताय पण गुणही यायला हवा, जर गुण नाही आला तर? आणि जानकी म्हणते, आपण पुन्हा प्रयत्न करायचा पण हार नाही मानायची आणि निगेटिव्ह थॉट्स तर अजिबात डोक्यात आणायचे नाहीत. जानकी म्हणते, येते काकू. आणि तेवढ्यामध्ये सुमित्रा आईचा फोन येतो. जानकी म्हणते, बोला आई, काय काम होतं का? तुम्ही फोन केलात म्हणून म्हणलं. आणि सुमित्रा आई म्हणते, अगं मुद्दाम फोन केला तुला ऐश्वर्याबद्दल सांगायला. आणि जानकी विचारते, काय म्हणली? आणि आई म्हणतात, अगं तसं काहीच नाही आहे जसं आपल्याला वाटत होतं. अगं गुड न्यूज वगैरे काय होतं तसं काही नाही आहे, तिला हवं होतं म्हणून तिनं मागवलं, आंबा चिंच काय जे हवं होतं ते. सारंग भलतेच इमली बांधत राहिला. आणि आई तर किती उत्साही आहे माहिती आहे ना, सगळ्यांना पेढे वाटत सुटली.
जानकी म्हणते, बरं आई, मी ठेवते फोन हा, मला देवळात जायचं आहे. आणि आई म्हणते, कळवत राहा मला काय होतं आहे ते. आणि जानकी म्हणते, हो आई. आणि त्या फोन ठेवतात. जानकी शरूला म्हणते, आईनं फोन केला होता. आणि जानकी मालती काकूला म्हणते, येतात काकू आम्ही हां. आणि इकडे ओवीच्या रूममध्ये तिला आवाज येतो, ओवी. ओवी इकडे तिकडे पाहत असते आणि म्हणते, कोणी हाक मारली मला? परत आवाज येतो, ओवी. आणि ओवी म्हणते, अरे इथं पण कोणी नाही आहे, खाली पण कोणी नाही आहे, मी खाली जाऊन पाहते कोण आहे. आणि परत आवाज येतो, ओवी ये ये. आणि ओवी खाली जायला निघते. परत आवाज येतो, ओवी इकडे बाहेर बाहेर. आणि ओवी बाहेर अंगणामध्ये जाते, इकडे तिकडे पाहते, तिला कोणीच दिसत नाही. ती परत विचारते, कोण आहे? आवाज पण वेगळाच होता, कोण आहे इकडे? आणि ती जात असते तर तिला एक ते बास्केट दिसतं जे सारंग आणलेलं असतं आणि त्याच्यामध्ये टेडी, एक बॉक्स. आणि ओवी म्हणते, वाव, चॉकलेट्स, लिमलेट्स, आणि हे कोणी आणलं असेल? ओवी तो बॉक्स घेऊन पाहते. ओवी तो बॉक्स उघडून बघते, त्याच्यामध्ये मोबाईल असतो. आणि ओवी म्हणते, वाव, हा मोबाईल. मागून पुढून पाहते आणि म्हणते, पण हा मोबाईल तर खूप कॉस्टली वाटतो. आणि त्या मोबाईलवर कॉल येतो आणि तो व्हिडिओ कॉल असतो. आणि तो क्यूटू म्हणतो, हाय ओवी, मी क्यूटू. आणि ओवी म्हणते, अगं तू किती छान दिसतेस. आणि तो क्यूटू म्हणतो, तुला जे गिफ्ट मिळाले ते कसं होतं? चॉकलेट, लिमलेट आणि मोबाईल. ओवी म्हणते, मस्त आहे. ओवी विचारते, हे सगळं माझ्यासाठी होतं? चॉकलेट, लिमलेट आणि हा मोबाईल? आणि तो क्युटी म्हणतो, ओ येस बेबी, हे सगळं तुझ्यासाठी आहे स्वीटी. आणि तो क्युटू म्हणतो, आता ह्या मोबाईलमधनं आपण बोलायचं आणि मी तुला जे सांगेल ना ते टास्क कंप्लीट करायचे. ओवी म्हणते, गेममधले टास्क आहेत ना, मग मी नक्कीच कंप्लीट करेन. क्यूटू म्हणतो, रूल्स लक्षात आहेत ना तुझ्या? आणि ओवी म्हणते, रूल्स? कसले रूल्स? नाही. आणि क्यूटू म्हणतो, रूल्स काही जास्त नाहीत, फक्त एकच आहे आणि तो म्हणजे कोणाला काही सांगायचं नाही. हा गेम फक्त तुझ्यात आणि माझ्यातच आहे. ओवी म्हणते, ओके. कसला क्यूटू आणि कसले काय मैत्रिणी, ही ऐश्वर्या आहे. मला तरी असं वाटते, तुम्हाला काय वाटते मला नक्की सांगा हां. ओवी विचारते, मी माझ्या आईला सांगितलं तर चालेल का, फक्त आईलाच? आणि त्यावर क्यूटू म्हणते, नाही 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 नाही, अजिबात नाही, कोणालाच सांगायचं नाही, हा फर्स्ट आणि लास्ट रूल आहे, ओके? ओवी म्हणते, ओके, मी कोणाला नाही काही सांगणार. आणि क्यूटू म्हणतो, तू जर सगळे रूल्स फॉलो केलेस आणि चांगली खेळून जिंकलेस तर तुला खूप मोठं गिफ्ट मिळणार. आणि ओवी म्हणते, खरंच? मला पण फक्त मॅथमध्ये चांगले मार्क्स हवे, ते मिळतील ना? आणि क्यूटू म्हणतो, हो, तुला मॅथमध्ये खूप सारे चांगले मार्क मिळतील. मग ओवी विचारते, हा गेम आपण कधी स्टार्ट करूया?
आता करायचा? आणि तो क्यूटू म्हणतो, आत्ता आता नाही नाही, आज रात्री करायचा. हा गेम खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. आणि असं म्हणून ते फोन ठेवतात. आणि ओवी म्हणते, वाव, माझा पहिला मोबाईल. आणि परत ओवी म्हणते, मी आता माझ्या सगळ्या फ्रेंड्सला सांगणार आहे. आणि म्हणते, नाही नाही, कोणाला नाही सांगायचं, नाही तर मी रूल्स मोडेल असं होईल आणि मी ह्या गेममधनं आऊट होईल. ओवी इकडं तिकडं पाहते, तो मोबाईल बॉक्समध्ये ठेवते आणि ते सगळं सामान घेऊन मध्ये जाते. आणि फायनली आपल्याला क्यूटूचा चेहरा दाखवतात. ऐश्वर्या म्हणते, बापरे, काय उकडतंय ह्याच्यामध्ये, जीव माझा गुदमरला. पण म्हणते, कोई बात नाही, सह लेंगे. हो की नाही क्यूटू? आणि तसंही आता माझे सहन करण्याचे दिवस संपणारच आहेत. आता इथून पुढे एक नव्या गेमची सुरुवात होणार आहे आणि इथून पुढे मी त्या ओवीला क्यूटूच्या इशाऱ्यावर नाचवणार आहे. तिच्या भाबडेपणाचा बरोबर फायदा उचलणार. काय तो खेळ मात्र ओवी खेळणार आणि जिंकणार मीच आहे. कारण त्या बिचारीला, क्यूटच्या ओवीला हे माहीतच नाही आहे की ह्या क्युटीच्या मागं किती खतरनाक क्युटी आहे. आणि ऐश्वर्या मनाशीच म्हणते, कसं आहे ना ओवी, आत्तापर्यंत तुझी आई मला प्रत्येक गेममध्ये हरवत आली, पण आता नाही, आता ती हरणार आणि ही क्युटी जिंकणार, <laughs> ही क्युटी जिंकणार. इकडे मंदिरात जानकी आणि शरू येतात. जानकी मंदिरातल्या गुरुजीला म्हणते, गुरुजी, शरूवंश आजपासून या व्रताला सुरुवात करीत आहेत. हे व्रत सुफळ आणि सफळ व्हावं यासाठी प्रार्थना करा. जानकी म्हणते, गुरुजी यांच्या नावाने देवीला ओटी भरा. आणि गुरुजी देवीची ओटी भरतात, हळदी कुंकू लावतात आणि गुरुजी सांगतात शरूला, शरूताई, गुरुजी म्हणतात देवीचं नामस्मरण करा आणि 101 प्रदक्षिणा घाला आणि प्रदक्षिणा घालताना अजिबात थांबायचं नाही. आणि जानकी शरूला इशारा करते आणि शरू पूजाला सुरुवात करते, नामस्मरण करते आणि प्रदक्षिणा घालते. जानकी देवीसमोर हात जोडते आणि म्हणते, देवी आई, माझ्या शर्वरी वंसना पहाटेच्या दवासारख्या आहेत. परिस्थितीच्या चटक्याने त्या सुकून जातील. त्यांच्यावर दया दाखव. तुझ्या लेकराच्या पाठीशी कायम उभी राहा. असं काहीतरी कर की त्याच्याने त्यांची ऊज लवकरात लवकर पुसेल. आणि पाठीमागून देवीची घंटा वाजवत आवाज येतो, माझं काय चुकलं आई, का माझ्या पदरात ही पाप टाकलंस? जानकी मागे वळून पाहते आणि ती म्हणत असते, माझ्याच्यानं नाही सहन होतंय ग हे सगळं, माझ्यात ताकद नाहीये लढायची, प्रवाहाविरुद्ध जायची. का वागलीस तू माझ्याशी असं? माझ्यामध्ये हिंमत नाहीये ग आता. असं म्हणू म्हणू ती रडते आणि खाली बसते. हे पाप असं माझ्या डोक्यावर घेऊन मला नाही जगता येणार ग, नाही जगता येणार. आणि जानकी हे सगळं ऐकत असते आणि ती मुलगी म्हणते, आज इथे मी तुझ्यासमोर डोकं आपटून माझा जीव देईल. आणि ती फटाफटा डोकं आपटत असते. जानकी गुरुजी म्हणते आणि त्या मुलीकडे पळत जाते आणि म्हणते, अहो ताई, हे काय करताय तुम्ही? ती मुलगी म्हणते, देवाच्या साक्षीने जीव देते, मला नाही जगायचंय. ह्या देवी आईनं माझ्यावर ही परिस्थिती आणली आहे ना, हिच्याच दारी जीव देणार आहे मी, इथेच मरणार. ती परत डोकं आपटायला जाते आणि जानकी म्हणते, थांबा थांबा, अहो जीव देण्याने प्रश्न सुटत नसतात.
आणि कोणापुढं जीव देताय तुम्ही? देवी आई समोर जिने आपल्याला जीवनदान दिलंय तिच्यासमोर अशा जीव देण्याच्या गोष्टी करू नका तुम्ही. तुम्ही शांत व्हा. आणि जानकी पाणी शोधत असते आणि शरूच्या इकडे प्रदक्षिणा चालूच असतात. जानकी पळत जाऊन पाणी आणते आणि म्हणते, हे घ्या ताई पाणी प्या. आणि ती मुलगी म्हणते, नकोय मला पाणी, मला नाही जगायचंय. त्यावर जानकी म्हणते, काय झालंय ताई, तुम्ही असा त्रास का करून घेताय? जानकी विचारते, कोण आहात तुम्ही, कुठून आलात, काय झाले, सगळं ठीक आहे ना, काय ते आम्हाला सांगाल का? ती मुलगी म्हणते, मला काही नाही सांगायचं कोणाला, कोण आहात तुम्ही आणि मी का सांगू तुम्हाला? आणि ती परत म्हणते, मला नाही जगायचंय. आणि जानकी म्हणते, असं नका बोलू ताई, मला मान्य आहे की मी तुमची कोणीही नाही, पण देवीच्या दारात आपण आज भेटलोय हा फक्त योगायोग नसू शकतो. यामागे तिचीच काही इच्छा असेल तर? आपण उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत. ती मुलगी म्हणते की मी प्रेग्नेंट आहे आणि माझं लग्न झालेलं नाही आहे, म्हणून मी माझ्यापुरतं उत्तर शोधले. माझ्या पोटातलं बाळ संपवून टाकणार आहे मी सगळं. आणि शर्वरी म्हणते, ते बाळ मला द्या, मी ह्यांचं बाळ घेऊन घरी जाईल आणि सांगेल की हे माझं बाळ आहे. वचन दे, हे आपण कोणालाही सांगायचं नाही. आणि तिथे ऐश्वर्या असते आणि ती मनातल्या मनात म्हणते, पण मला तर कळले. तर मैत्रिणींनो, अशीच नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एखाद लाईकही नक्कीच करा. तर भेटूया उद्याच्या भागामध्ये.